सर्वनामामध्ये दुसरा जो प्रकार आहे तो आहे दर्शक सर्वनाम. दर्शक म्हणजे काय? एखाद्याकडे दाखवणे. मग दर्शक मध्ये कसं जातो आपण? हा, ही, हे, ह्या, तो, ती, ते, त्या, बरोबर आहे. तसं हा मुलगा खूप अभ्यासू आहे, याच्यात हा हा शब्द काय झाला रे? दर्शक सर्वनाम. दा-, दाखवत आहे ना आपण. तो पर्वत किती उंच आहे, ती नदी काय वाहली, बरोबर आहे. किंवा आपण एखादं म्हणतो की त्या पर्वत रांगांच्या मधून ती नदी वाहते, म्हणजे इथं त्या आणि ती हे दोन काय झाले रे? तर हे झाले दर्शक सर्वनाम. मग मी एक वाक्य देतो ज्याच्याबद्दल तुम्हाला आन्सर द्यायचा आहे की याच्यातलं कोणता शब्द आहे जो दर्शक सर्वनाम आहे. सांगू मग वाक्य, ती आगगाडी फार वेगाने जात होती, तिला त्या गावाला जायला बराच वेळ लागणार नाही. याच्यात दोन दर्शक सर्वनाम मी वापरले. नक्कीच तुम्ही याच्यातले सर्वनाम सांगा कमेंट बॉक्समध्ये. सोबतच स्क्रीनवर दिसत असणाऱ्या नंबर व्हॉट्सअप हाय करा. माझा मराठी व्याकरणचा एक नवीन कोर्स तुमच्यासाठी एस डब्ल्यू लाईव्ह या ॲपवर येतोय. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत.